15 दिवस थांबू, काहीतरी आपल्या हातात येईल मागच्या वर्षीसारखं. आणि शेतकरी थांबला आणि बघता बघता भाव 6,000पर्यंत गेला, 6,500पर्यंत गेला. मग तिथे मोठा अनरेस्ट आहे. आजही 60% कापूस आमच्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये, पण आता भाव जवळपास 8,000च्या वर गेलेला आहे. शेतकरी माल सांभाळून ठेवतो आणि सगळ्या दूर, मग कुठे असेल, सोयाबीन असेल का मका असेल का कापूस असेल, शेतकऱ्यांची परिस्थिती, मानसिकता ही सगळी मराठवाडा इकडनं विदर्भ आहे. पण कापसाच्या भावाच्या बाबतीत आज काय परिस्थिती झाली होती, मध्ये 6,000 झाले, 6.5. मागच्या वर्षी आपण 12,000 रुपये कापूस विकला, 12,500 रुपये विकला. पण यावर्षी सुरुवातीला 10,000 होता, शेतकऱ्यांना वाटलं पुन्हा 12,000 होईल, कारण शेतकऱ्यांची शेवटी आशा. काही गोष्टी जाणून घ्याव्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या, कारण आपला जिल्हा हा सर्वात मोठा कांदा उत्पादक जिल्हा आहे. जवळपास 60% कांदा राज्यातला हा फक्त आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होतोय, नाशिक जिल्ह्यामध्ये होतोय. आता जी त्यातली जवळपास 60% रक्कम ही 465-70 कोटी हे फक्त आपल्या एकट्या नाशिक जिल्ह्यातले आहेत. त्याच्यामध्ये 24 जिल्हे आहेत की जे कांद्याची लागवड करतात, पण 10 जिल्हे असे आहेत की त्यांना 10 कोटीच्या आत रक्कम आहे अनुदानाची, आणि आपली एकट्या नाशिक जिल्ह्याची रक्कम जी आहे ही 465 कोटी रुपयाच्या वरची आहे. म्हणजे 60%च्या वर अनुदान सुद्धा जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. गेल्या वेळी सरकारने 350 रुपये अनुदान आपण त्या ठिकाणी जाहीर केलेलं होतं. मला वाटतं सर्वात आतापर्यंतची मोठी रक्कम असेल, म्हणजे आतापर्यंत 50-100 रुपयाच्या वर आपण कधी गेलो नाही. एकदा आम्ही मागे 200 रुपये केली होती, पण देवेंद्रजी मुख्यमंत्री, पण आता आपण ही 350 रुपये दिली आणि एवढी मोठी रक्कम 465-57 कोटी रुपये, 857 कोटी रुपये ही एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आपण पहिल्यांदा त्या ठिकाणी दिली. हे.